नमस्कार, आपण पाहत आहात जागृत News. भिलवडीत शाहिरांनी जागवली रात्र. संभाजीअण्णा महाराज पुण्यतिथीनिमित्त भेदिक कलगीतुरा, मान्यवरांची उपस्थिती. सांगली जिल्ह्यातील भिलवडी येथील तुरा सम्राट कविवर्य श्री सद्गुरू संभाजीअण्णा महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भेदिक गाण्यांचा कलगीतुरा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन उपसरपंच पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून सांगली आकाशवाणी केंद्राचे माजी कार्यक्रम अधिकारी संजय पाटील, लोककला व लोकनाट्याचे अभ्यासक डॉक्टर संपतराव पार्लेकर, साहित्यिक प्राध्यापक सुभाष कवडे, गुरुवर्य सखाराम खोत, शाहीर संभाजी माने, कृष्णात पाटोळे, संपत कदम, नामदेव माळी, विजय जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शाहीर रामचंद्र जाधव मिरज, देवानंद माळी सांगली, जयवंत रणदिवे दिघंची, दगडू गंगावणे पळशी, बापू पटेल सोलापूर, सुरेश औदुंबूर बेगमपूर, पांडुरंग गवळी खंडेराजुरी, बळवंत चौगले पनोरे, हिंदुराव पाटील सोन्याची शिरोली, साताप्पा जाधव घोटवडे, दत्तात्रय सोनवणे नाशिक, पांडुरंग पाटील चक्रेश्वरवाडी आदी शाहिरांनी अध्यात्म, ब्रह्मांड, मानवनिर्मिती, तत्त्वज्ञान अशा विविध विषयांना स्पर्श करीत भेदिक कवने सादर केली. भेदिक गाण्यांचा कलगीतुरा हा कार्यक्रम उत्तरोत्तर रंगला होता. या प्रसंगी बोलताना प्राध्यापक सुभाष कवडे म्हणाले, भेदिक परंपरा नाथपंथी आहे. ती शाहिराची उद्गाती ठरते. लीळाचरित्रात डफगाणे म्हणून तिची ओळख होती. 18व्या शतकात लाखभर कवनं करणारे शब्दप्रभू संभाजीअण्णा दुर्लक्षित राहिले. त्यांनी हयातभर कवितांचा प्रपंच केला. अशा प्रतिभावंत कवीच्या लेखनाचा विद्यापीठ स्तरावर सन्मान व दखल घेतली पाहिजे, असे त्यांनी सांगितले. सांगली आकाशवाणी केंद्राचे माजी कार्यक्रम अधिकारी संजय पाटील म्हणाले, भेदिक परंपरा सर्व कलांचे मूळ आहे. जगणे आयुष्याशी ती जोडली आहे. तत्त्वज्ञान गाभा आहे. ब्रह्मांड, मानवनिर्मितीचे सार ही शायरी मांडते. भौतिक सुविधांनी दृश्यात्मकता वाढली, आध्यात्मिक वाचन कमी झाले. यापुढे ही कला टिकविण्याचे आव्हान असल्याचे त्यांनी सांगितले. लोककला व लोकनाट्याचे अभ्यासक डॉक्टर संपतराव पार्लेकर म्हणाले, तुरेवाले संभाजीअण्णा लोककलेचे आद्यगुरू होत. त्यांनी लाखभर कवने केली. त्यांच्या रचना बैलगाडी भरून न्याव्या लागत. यावरून त्यांच्या प्रतिभेच्या क्षमता लक्षात येते. त्यांचे नाव चिरंतन राहावे. शाहिरी गाणारे अनेक आहेत, मात्र रचना करणारे कमी आहेत. या परंपरेस ऊर्जितावस्था आणणे गरजेचे आहे. त्यासाठी स्वतंत्र भेदिक संमेलन, महोत्सव शासनाच्या सांस्कृतिक विभागाने घ्यावा आणि भेदिकांना संधी द्यावी, असे त्यांनी सांगितले.
याप्रसंगी उपस्थित शाहिरांना शाल, श्रीफळ व सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. पहाटे 5 वाजता गुरुमाऊलींची आरती केल्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक, सोलापूर आदी जिल्ह्यातून शाहीर कलावंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजक अशोक कोष्टी यांनी आभार मानले. जागृत न्यूजसाठी भिलवडीहून Yogesh Mane.
ती फक्त आणि फक्त भेदिक आहे, ती लोकांच्या आयुष्याशी जोडलेली आहे. त्यांचे सगळे प्रश्न असतील, म्हणजे माणसाच्या अस्तित्वाचे प्रश्न असतील, या पृथ्वीच्या अस्तित्वाचे प्रश्न असतील, ह्याची उत्तरं शोधण्याचा जो अध्यात्मानं प्रयत्न केलेला आहे तो प्रयत्न शाहिरांनी सोप्या भाषेमध्ये खेड्यापाड्यातल्या वाड्या वस्त्यातल्या लोकांना समजावं अशासाठी हे भेदिक निर्माण झालं. आणि या भेदिकामधूनच अनेक, ज्याला आपण परफॉर्मिंग आर्ट म्हणतो, म्हणजे लावणी आहे, डान्स आहे, बघायला मिळतो, नाचतात, स्त्रिया असतात, वाजतं भरपूर काहीतरी, ऑर्केस्ट्रा असतो, त्या पद्धतीने पोवाडा आहे, दृश्यात्मकता ज्यात आहे, दिसतं खूप चांगलं, अशी दृश्यात्मकता भेदिकमध्ये नाही आहे. भेदिक हे एका कुठल्याही गावात, देवळात, एका ठिकाणी, एका घरात चार लोक जमतात आणि ते म्हणतात. त्याच्यामध्ये ज्याला दिसण्याची व्हरायटी म्हणतो आपण, किंवा चालींच्या व्हरायटी, लावण्यामध्ये असंख्य चाली, पोवाड्यामध्ये आहेत, गोंधळ गीतामध्ये, त्याच्यामध्ये 2, 3, 4 प्रकार सोडले तर चालींना पण आपल्याकडे मर्यादा आहे. त्यामुळं आणि मुळातच हे पुढे जात नाही, याचा अर्थ की आपल्याकडची अध्यात्माबद्दलची जाणीव, वाचन कुठं आहे आता आपल्याकडं? कोणी ज्ञानेश्वरी वाचली आहे, कोणी भागवत वाचलाय, मग त्यात जे सांगितलंय ते तुम्हीच सांगता, ते उदाहरण देतात. तर हे मुळातच अध्यात्माकडं बघण्याचा दृष्टिकोनच आता कमी होत असल्या कारणानं आपल्याकडं तो प्रॉब्लेम आहे. आणि रंजकता ज्याला म्हणतो की रंजकता यात नाही आहे. जो खरा कलावंत आहे, ज्याला खरंच जाणून घ्यायचं आहे, ज्याची खरीच नाळ अध्यात्माशी जोडलेली आहे, ज्याला हे सगळं ब्रह्मांड काय, माणसं काय, तुमचे आमचे संबंध काय आहेत, गणित काय, सगळं शास्त्र तुमच्याकडे गणितावर भेदिक आहे, तुमच्याकडे तत्वज्ञान आहे, तत्वज्ञान तर बेस आहे. तर हे जाणून घेणारी पिढी आता नाही, हे दुर्दैवानं म्हणावं लागेल.
अहो कलगी तुऱ्याचा फड रंगला सागरात पाणी.
कलगी तुऱ्याचा फड रंगला सागरात पाणी. काय वर्णावी ख्याती तुमचं जरा माहित तेवढं. आणि म्हणून शाहीर गाऊ लागले. आतापर्यंत मी साकी पद काही गुरुमार्गातली गायलेले आहेत, पण मी राष्ट्रीय पोवाडा गाणारा शाहीर असल्यामुळं ज्याची कीर्ती साऱ्या जगतात साऱ्या विश्वात त्रिखंडात, ज्याची कीर्ती साऱ्या जगतात साऱ्या विश्वात त्रिखंडात त्रिखंडात, धन्य ब्रह्मनिष्ठ शंभू अण्णा, धन्य ब्रह्मनिष्ठ शंभू अण्णा,
ज्याचे त्याला सांगड असली की मग जमतं. ते आम्ही एवढे लिहायचं आणि मग पडाक झाला की मग अवघड होतं.
धन्य ब्रह्मनिष्ठ शंभू अण्णा, आशीष तुम्ही आम्हा द्याना.
आशीष तुम्ही आम्हा द्याना, आशीष तुम्ही आम्हा द्याना,
आपण सारे आशीर्वाद घेण्यासाठी आलो इथं. आशिष तुम्ही आम्हा द्याना,
आशीष तुम्ही आम्हा द्याना, आशीष तुम्ही आम्हा द्याना.
शाहिरीचा मुजरा तुम्ही घ्याना, शाहिराचा मुजरा तुम्ही घ्याना, शाहिराचा मुजरा तुम्ही घ्याना. काय वर्णावी ख्याती, पुत्र जन्मावा ऐसा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी गाजावा झेंडा. प्रत्येक घरात मुलगा जन्माला येतो, मी नाही म्हणायचं नाही, पण मुलगा कसा असावा? पुत्र जन्माला ऐसा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी गाजावा झेंडा. महाराष्ट्राच्या पवित्र भूमीत सांगली जिल्ह्यात पलूस तालुक्यात. असू द्या, लाख मोलाचा आहे. महाराष्ट्राच्या पवित्र भूमीत, सांगली जिल्ह्यात, पलूस तालुक्यात, पलूस तालुक्यात शंभू अण्णांचा जन्म झाला. शंभू अण्णांचा जन्म झाला. शंभू अण्णांचा जन्म झाला. भिलवडी गाव कृष्णा तीराला. भिलवडी गाव कृष्णा तीराला.
हा, बरोबर.
भिलवडी गाव कृष्णा तीराला. कोष्टी घराण्याचा जन्म झाला. कोष्टी घराण्याचा जन्म झाला. कोष्टी घराण्याचा जन्म झाला.